तर पंतप्रधान modi आणि rahul gandhi यांच्या सुद्धा प्रचार सभांचा धडाका आज महाराष्ट्रात असणार आहे. संभाजीनगर, मुंबई आणि नवी मुंबईमध्ये मोदींची तोफ धडाडणार आहे. तर rahul gandhi सुद्धा आज नंदुरबार आणि Nanded मध्ये असतील आणि तिथे सभा घेतील, ज्याच्यातून ते सत्ताधाऱ्यांवर टीका करतील अशी शक्यता आहे. शेवटच्या टप्प्यातला हा प्रचार आहे, त्याच्यामुळे त्यासाठी केंद्रातल्या नेत्यांनी महाराष्ट्रात जोर लावलाय. मुंबईमध्ये मोदींची सभा होतीये, तर तिकडे नंदुरबारमध्ये rahul gandhi सभा घेणार आहेत.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज पंतप्रधान नरेंद्र modi यांची मुंबईतील दादर येथे सभा पार पडणार आहे. दरम्यान मी सभास्थळी आहे, आपण पाहू शकतो छत्रपती शिवाजी महाराज पार्क आहे, तिथे जी सभा आहे ती पार पडणार आहे. संध्याकाळी 6 वाजता ही जी सभेला सुरुवात होणार आहे. आपण जर प्रामुख्याने जर गेट पाहिला तर महायुतीचा विजय निर्धार सभा या सभेचं नाव आहे आणि महायुतीतील सर्व उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र modi यांची सभा आहे ती शिवाजी पार्क येथे पार पडणार आहे. संध्याकाळी या सभेला जी सुरुवात होणार आहे. एकंदरीत पाहिलं तर आज पंतप्रधान नरेंद्र modi यांची राज्यामध्ये 3 सभा होणार आहे, त्यातली ही शेवटची सभा ही मुंबईमध्ये आहे जी पार पडणार आहे. आपण जर पाहिलं तर त्यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने पोलिसांचा देखील बंदोबस्त आहे तो इकडे तैनात करण्यात आला आहे. नुसतं या गेटवरती नाही तर संपूर्ण जो पार्क आहे या संपूर्ण पार्काच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये नरेंद्र modi यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने जो आहे जो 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 पोलिसांचा बंदोबस्त आहे व इतर जे त्यांचे दल आहे त्यांचा बंदोबस्त आहे तो ठेवण्यात आला आहे. दुसरीकडे पाहिलं याच गेटवरून सर्व जे नागरिकांना त्याचबरोबर पक्षातील सर्व ज्या कार्यकर्त्यांची एंट्री आहे ती होणार आहे. सर्व जी सुरक्षा आहे त्याची काळजी आहे ती इकडे मुंबई पोलीस महानगरपालिका यांच्याकडून घेण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे या सभेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याकडून काय भाषण केलं ना यावरती सर्वांचं लक्ष आहे. महत्त्वाचं म्हणजे पाहिलं मागील 7 ते 8 महिन्यांपासून राज्यामध्ये तो योजनेचा आहे तो पाऊस पडत आहे, ते योजनेसंदर्भात देखील पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याकडून जी माहिती दिली त्यांना मात्र आज सभेदरम्यान पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याकडून काय भाषण केलं ना यावरती संपूर्ण राज्याचं सध्या तरी लक्ष आहे. कॅमेरा पर्सन संतोष बोराडेसह मी रिद्धेश हातीम, pudhari news, मुंबई.
तर मुंबईमध्ये नेमकं काय वातावरण आहे आपण बघितलं, तिकडे नंदुरबारमध्ये सुद्धा rahul gandhi सभा घेणार आहेत. त्या संदर्भात आमचे प्रतिनिधी आणखी तपशील देत आहेत, बघूया.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी congress नेते rahul gandhi आज नंदुरबार जिल्ह्यात दौऱ्यावर येणार आहेत. यासाठी जय्यत अशी तयारी करण्यात येत आहे. मोठा पेंडाल उभारण्यात आला आहे. ज्या rahul gandhi यांची सभा 11 वाजता सुरू होणार आहे. तसेच जिल्ह्यातील चारही जागा काँग्रेसला सुटल्यानंतर चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी आज rahul gandhi नंदुरबारात येत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी काँग्रेसच्या नेत्या प्रियंका gandhi यांची जाहीर सभा या नंदुरबार शहरात झाली होती. त्यानंतर आज gandhi परिवारातील दुसरे सदस्य rahul gandhi हे या जिल्ह्यात येत आहेत. तसेच प्रियंका गांधींची झालेल्या जाहीर सभेनंतर काँग्रेसला लोकसभेत मोठा यश मिळाला होता. तसेच जिल्ह्यातील आदिवासी बांधवांनी भरभरून असा प्रतिसाद देत काँग्रेसची सीट, काँग्रेसला ही जागा जिंकून दिली होती. मात्र आज राहुल गांधींच्या दौऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीचे चित्र काय राहणार हे स्पष्ट होणार आहे. तसेच नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बाहुल जिल्हा असून congress नेहमीच्या नंदुरबार जिल्ह्यापासून प्रचाराच्या नारळ फोडायचे, मात्र यावेळेस अंतिम टप्प्यात आता gandhi घराण्यातील एक व्यक्ती नंदुरबार जिल्ह्यात येत आहेत. तसेच राहुल गांधींची सभेनंतर या निवडणुकीत या सभेचा किती परिणाम होणार हे देखील पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच राहुल gandhi नंदुरबारची सभा आपटल्यानंतर Nanded येथे जाहीर सभेसाठी 1 वाजता निघणार आहेत. आफताब खान, pudhari news, Nandurbar.